पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाचं अधिवेशन एकोणतीस सप्टेंबरला सोलापूरमध्ये होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाचं रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सोलापुरात अधिवेशन आयोजित केलंय, अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाचे अध्यक्ष MAHESH KOTHE आणि माजी आमदार नरसय्या आडम यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली.
की जेणेकरून कमी रेट ऑफ इंटरेस्टमध्ये आमच्या मुलांना त्या ठिकाणी भांडवल मिळावं आणि त्यांची प्रगती व्हावी, ही प्रमुख मागणी या अधिवेशनामध्ये आमची राहणार आहे. शिवाय जे बाहेर चाललेले आहेत त्या मुलांसाठी काय करता येईल का हा दृष्टिकोन ठेवून त्याच्यावर विचारविनिमय आम्ही करणार आहोत. एक काळ असा होता की आंध्रावरून लोक सोलापूरला येत होते, पण आता परिस्थिती उलटी झाली आहे. परत आंध्र सोलापूरवरून लोक आंध्राला चाललेले आहेत. हे गंभीर बाब आहे आणि त्याच्यावर थोडंसं प्रकाश टाकण्याची गरज आहे. पवार साहेब साहेब येणार होते, परंतु आमचं अधिवेशन अकराला सुरू होणार होतं दहाच्या नंतर, त्यामुळं त्यांना येणं शक्य नव्हतं. पण परवा दिवशी परत सुशीलकुमार शिंदे साहेबांनी सांगितलं की साहेब साडे अकरापर्यंत अकलूजला येणार आहेत, त्याच्या आधी मला जावं लागेल. म्हणल्यानंतर आम्ही दोन दिवसात परत सगळी बदल केलेला आहे आणि सगळ्यांना साडेआठला यायला सांगितलं. साडेआठ वाजता करेक्ट आमचं फ्लॅग हॉस्टिंग होईल आणि त्याच्यानंतर उद्घाटन नऊ वाजता सुशीलकुमार शिंदे साहेब आणि प्रणिती शिंदे यांच्या हस्ते होईल आणि त्याच्यानंतर आमचं अधिवेशन पूर्ण कंटिन्युएशन होईल. ते एक दोन सत्रामध्ये चालेल. त्याच्याशिवाय युवकांचं एक वेगळं सत्र राहील आणि महिलांचं एक वेगळं सत्र राहील आणि त्याच्यामध्ये मग सगळ्याला प्रबोधन केलं जाईल. सगळ्या प्रत्येकजण आपल्याला येणारे विचार मांडतील. यासाठी समाजाचे दोन आमचे जे सिनेसृष्टीमध्ये ज्यांचं नाव आहे ते लोकसुद्धा आंध्रावरून येणार आहेत.
हे अधिवेशन रविवारी सकाळी साडेआठ ते सायंकाळी सहा या वेळेत अक्कलकोट रोड गांधीनगर नजीकच्या मार्कंडेय शॉपिंग सेंटर येथील बोमडाल मंगल कार्यालयात होणार आहे. दोन सत्रात हा कार्यक्रम होणार आहे. सकाळी साडेआठ वाजता ध्वजारोहणानं अधिवेशनाची सुरुवात होणार आहे. सकाळी नऊ वाजता माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत अधिवेशनाचं उद्घाटन होणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली.